राज्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी राज्य शासनानं यावर्षीच्या गळीत हंगामातून प्रति टन पंधरा रुपये कपात करण्याचा निर्णय घेतलाय. शासनाचा हा निर्णय म्हणजे ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या खिशावर एक प्रकारे दरोडा आहे, अशी जळजळीत प्रतिक्रिया स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी आज प्रसार माध्यमांशी बोलताना व्यक्त केली. तसंच शासन साखर कारखानदारांची मर्जी सांभाळत असल्याचा आरोपही शेट्टी यांनी केलाय. अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीत पैसे जमा व्हावेत यासाठी राज्य शासनानं राज्यभरातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून मागील दारानं पैसे घेण्याचा प्रयत्न केलाय. अतिवृष्टीनं यंदा ऊसाचं उत्पादन प्रति एकर दहा ते बारा टनानं घटलंय. अशावेळी शेतकऱ्यांकडून ऊसाच्या किमतीमधून प्रति टन पंधरा रुपये कपात केली जाणार आहे. त्यावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी कडाडून टीका केली आहे. राज्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या खिशावर राज्य शासन दरोडा टाकत आहे, असं शेट्टी म्हणाले.
पूरग्रस्तांच्या नावाखाली राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या ऊसाच्या पैशावर दरोडा टाकायचा प्रयत्न केलेला आहे. वास्तविक पाहता यावर्षी अतिवृष्टीमुळं ऊसाचं उत्पादन सुद्धा एकरी दहा ते बारा टनानं घटलेलं आहे, हे सरकारला माहिती आहे. म्हणजे अतिवृष्टीचा बाधित ऊस उत्पादक शेतकरी सुद्धा आहे. महापुरामध्ये आणि अतिवृष्टीमध्ये ऊसाचंही नुकसान झालेलं आहे. असं असताना टनाला पंधरा रुपयाचा दरोडा ऊस उत्पादकांच्यावर पडतोय. ते जिथं ऊस उत्पादक शेतकऱ्याला एक रकमी एफ आर पी मिळू नये म्हणून राज्य सरकार सुप्रीम कोर्टामध्ये जातं, तेच राज्य सरकार पूरबाधितांच्या नावाखाली ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्यावर जर का टनाला पंधरा रुपयाचा दरोडा टाकत असेल तर हे आम्हाला अजिबात मान्य नाही. याच्या टोकाच्या प्रतिक्रिया उमटल्याशिवाय राहणार नाही. सरकारला तो नैतिक अधिकार राहिलेला नाही, कारण सरकार हे कारखाना कारखानदार धार्जिणा झालेला आहे.
ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एकरकमी एफ आर पी देण्याचा निकाल उच्च न्यायालयानं दिलाय. त्याला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देत राज्य शासनानं आपण साखर सम्राटांचे नोकर आहोत हे स्पष्ट दाखवून दिलंय, अशी टीकाही राजू शेट्टी यांनी केली आहे.